नमस्कार मंडळी, तर मी kokancha nanu, आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला वाटत असेल आपण कोणत्या तरी बाहेरच्या देशात आपण आलेलो आहोत, पण आपण आलेलो आहोत आपल्याच गावात, आपल्याच तालुक्यात.
पकडते ना तुला.
गेस करा कुठचा असेल हा समुद्रकिनारा. हे बघा,
लाडघर लाडघर लाडघर
लाडघर समुद्रकिनाऱ्यावरती आपण आता फिरण्यासाठी आलेलो आहोत. आणि कोकणात आपल्या दापोली तालुक्यात खूप सारे समुद्रकिनारे आहेत, जसं की मुरुड, थोडं काय कर्दे, लाडघर, बुरोंडी, त्याच्यानंतरला केळशी, आडे, हरणय, पाळंदे, सालदुरे, असे खूप सारे समुद्रकिनारे आहेत.
लाडघर हरणार.
हे आपल्या दापोली तालुक्यातले आहेत. तर कोकणाच्या बाहेरून, महाराष्ट्राच्या बाहेरून जे जे प्रेक्षक मंडळी आपले व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी दापोलीमध्ये पर्यटनासाठी नक्की यावं आणि जास्तीत जास्त पर्यटन करावं, जेणेकरून आमच्याकडच्या लोकांनासुद्धा छानपैकी तुमच्यामार्फत एक रोजगार मिळेल. तर खूपच सुंदर आहे. ये हो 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 हो. मंडळी, एक सांगायचं आहे, पावसात समुद्रामध्ये आंघोळ करायची नसते. त्याचं कारण असं असतं की सगळ्याकडच्या नद्यांचं पाणी हे समुद्राला येत असतं आणि ते पाणी खराब असतं आणि समुद्र खराब पाणी, खराब नदीतली घाण कचरा आतला बाहेर फेकत असतो. त्याच्यामुळे पावसात समुद्रामध्ये आंघोळ करणं धोकादायक ठरू शकतं. त्याच्यामुळे पावसात समुद्रामध्ये आंघोळ करणं शक्यतो टाळा. आणि बघा, हा भरपूर कचरा येतो. सकाळचा जर आपण समुद्रावरती आलो ना तर भरपूर कचरा असतो. तर कधी जर आणि हे बघा, हे असे काटे सुटे असतात, बिना चप्पलचे येत जाऊ नका. हा बघा, हा काटा आहे, पायात घुसला की मग आपला काटा निघणार. <laughs> तर छान सनसेट आहे ना म्हणे, तुफान भरती लागले आता. हो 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 हो. तर मंडळी, असेच आम्ही नवीन नवीन समुद्रकिनाऱ्यांवरती फिरत असतो. तर आपल्या कोकणातले व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त आपले व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा आणि धन्यवाद.
सांगायचं.
टाटा बाटा, आंब्याचा बाटा, लवकर भेटा नवीन व्हिडिओमध्ये आणि कोकणात फिरायला नक्की या. बाय.